उन्हाळी कामामध्ये आज आपण सर्वांची आवडती आणि सणावाराला जिचा ताटामध्ये अगदी आवर्जून मान असतो अशी गव्हाची कुरडई आपण आज प्रतिभा फिरोदिया's किचनमध्ये पाहणार आहोत. यामध्ये गव्हाची कुरडई करताना मी कोणताही शॉर्टकट पद्धत अवलंबलेली नाहीये. जी पारंपरिक पद्धत आंबून जी कुरडई बनवतात त्याचा स्वाद खूप छान लागतो, खायला छान लागते. तर अशी कुरडई माझ्या छोट्या छोट्या महत्त्वपूर्ण टिप्स पाहणार आहोत. गव्हाच्या कुरडया बनवण्यासाठी येथे मी अर्धा किलो टपकळ असे जुने गहू घेतलेले आहेत. शक्यतो तुम्ही अशा पद्धतीचेच गहू घेतले म्हणजे त्याच्या कुरड्या जास्त चांगल्या होतात आणि भरपूर होतात. आल्यावरती चाळणीने धान्य कोणते चाळून घ्यायचं. काय होतं, दुकानात धान्य असतं, या धान्यातले किडे त्या धान्यात जाऊ शकतात, म्हणून चाळणीने चाळून घेणं फार गरजेचं आहे. 2-3 पाण्याने हे गहू चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. स्वच्छ पाणी घालून गहू बुडेल एवढं यामध्ये पाणी ठेवायचं आहे. पातील आपल्याला थोडंसं सूर्यप्रकाश येत असेल त्या बाजूला ठेवायचं आहे, म्हणजे ज्या ठिकाणी उबदारपणा असेल त्या ठिकाणी हे पातेलं झाकून ठेवायचं आहे. गहू भिजवलेला आज दुसरा दिवस आहे. आता हे पाणी काढून मी दुसरं पाणी परत यामध्ये घेणार आहे. स्वच्छ पिण्याचं पाणी घेऊन परत हे आपल्याला तेवढंच पाणी वर 4 बोटं राहील एवढं घ्यायचं आहे. 2 दिवस झालेत, आज तिसरा दिवस आहे. आता आपले गहू आंबण्यास सुरुवात झालेली आहे. तो वर फेस फेस यायला लागलाय. आता तो आपल्याला हे पाणी काढून टाकायचं आहे. हा वरचा वरचा फेस आपल्याला काढून घ्यायचा आहे. परत एकदा स्वच्छ पाणी घेऊन आपल्याला हे गहू भिजत घालायचे आहेत. पाणी गहू बुडेल एवढे ठेवायचे. 3 दिवस झालेले आहे, आज चौथा दिवस आहे. आज पण आपल्याला हे पाणी बदलून दुसरं पाणी घेऊन एक दिवस गहू अजून भिजवायचे आहेत. प्लेट पण आपल्याला रोज धुवून घ्यायचे आहे. आपले गहू पाण्यात जाऊ नये म्हणून आता चाळणी घेऊन हे पाणी मी काढून घेतलेलं आहे. हा फेस आलेला बोटाने काढून टाकायचा आहे. पिण्याचे स्वच्छ पाणी परत यामध्ये घ्यायचे आहे. 4 दिवस पूर्ण होऊन आज 5वा दिवस आहे. आज आपण हे गहू पाण्यातून काढून घेणार आहोत. यात पिण्याचं स्वच्छ पाणी घेतलेलं आहे आणि आता आपण पाहू शकतो आपले गहू एकदम छानपैकी भिजलेले आहेत. आपले गहू 4 दिवस पूर्ण भिजलेले आहेत. हे पाहू शकता, हे पहा चीक असा बाहेर निघतोय. थोडे थोडे गहू मिक्सरच्या मोठ्या भांड्यात घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये असं थोडं पाणी घालायचं आहे. आपण हे आता फिरवून घेऊया. माझ्याकडे 2 प्रकारच्या चाळण्या आहेत, एक प्लॅस्टिकची आहे आणि एक तारेची आहे. आता शक्यतो तुम्ही तारेची वापरा असेल तर. आणि या चाळणीला आपण अगदी थोडंसं तेलात हात बुडवून असा तेलाचा हात या चाळणीला फिरवून घ्यायचा. यामुळे काय होतं, तो चीक त्याच्यामध्ये पॅक बसत नाही आणि आपली चाळणी स्वच्छ व्हायला मदत होते. मिक्सरवर चांगलं फिरून घेतले ना, ते आता ह्या चाळणीने आपण हे सगळं बॅटर गाळून एका पातेल्यात काढूया. चमच्याच्या साहाय्याने असं दाबून दाबून आपल्याला हा चीक काढून घ्यायचा आहे आणि हे परत एकदा आपल्याला मिक्सरमध्ये थोडं पाणी टाकून फिरवून घ्यायचं आहे. पाणी थोडं कमी जास्त झालं तरी काही फरक पडत नाही.
परत हे एकदा सगळं चाळणीत टाकून गाळून घेऊया. आपल्याला जास्तीत जास्त तो गव्हातला चीक काढून घ्यायचा आहे. आता हे खाली राहिलेला गव्हाचा कोंडा असा दाबून दाबून आपल्याला पिळून घ्यायचा आणि त्याचे असे लाडू करायचे तयार, म्हणजे चीक त्यातला निघून जातो सगळा. हे अगदी अतिशय सोपी पद्धतीने मी तुम्हाला कुरड्या करायच्या दाखवत आहे. अशा पद्धतीने तुम्ही जेवढे गहू भिजवले असतील ते थोडे थोडे घेऊन असं मिक्सरवर बारीक करून या पद्धतीने त्याचा चीक काढून घ्यायचा आहे. हे गव्हाचं पाणी काढलेलं मी फेकून न देता त्यात अजून साधं पाणी मिक्स करून मोठ्या झाडांना हे खत म्हणून पाणी घालणार आहे. उन्हाळ्यात तर झाडांना पाण्याची खूपच गरज असते. सगळे गहू मी मिक्सरमध्ये फिरवून गाळून असा त्याचा चीक काढून घेतलेला आहे. पण आपल्याला याच्यातनं एकदा परत हे चुरून यातून काय जो चीक असेल तो काढून घ्यायचा आहे. म्हणून हे सगळे फोलपट मी एका पातेल्यात घेत आहे. तुम्ही पाहू शकता कोणताही जास्त पसारा न करता मी हे काम केलेलं आहे. या भुश्यात थोडंसं पाणी घेऊया. हे हाताने परत एकदा चांगलं चुरून घेऊया. हे पहा, अगदी थोडंसं पांढरं पाणी दिसते म्हणजे थोडंसं चीक त्यात राहिलाय. आणि गहू चांगले भिजल्याशिवाय बारीक करायचेच नाही. वातावरणामुळे तुमचे गहू भिजायला 3 दिवस लागू शकतात, 4 दिवस लागू शकतात, 5 दिवस लागू शकतात. पण महत्त्वाचं म्हणजे गहू रोज चेक करणे आणि रोज गव्हाचं पाणी बदलणे. हे पहा, अगदी आपला मस्तपैकी मोकळा हा गव्हाचा कोंडा निघालेला आहे. आणि असा हा खुल्ला करून हा उन्हात वाळवून घ्यायचा आहे. आणि मग त्याच्या मी गव्हाच्या पापड्या कशा बनवल्यात त्याची पण रेसिपी टाकलेली आहे, ती पण तुम्ही जरूर पहा. किंवा भुश्याचे वरणाबरोबर खायचे ढोकळे पण कसे करायचे ते पण दाखवलेले आहेत, ते पण तुम्ही एकदा करून पहा. पण हे सुकवून आपल्याला प्लॅस्टिकच्या पिशवीत भरून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे, लागेल तेव्हा वापरायचं. कडक उन्हाळा असेल तर 3 दिवसात गहू चांगले भिजतात. आता हे तुम्ही लक्ष ठेवायचं की गहू दाबून पाहायचा किती भिजलाय आणि किती नाही ते. Gavhacha Cheek बनवण्यासाठी आपण मिक्सर, चाळणी, पातेले वापरतो, ते तसेच न ठेवता लगेच ओले असतानाच ते धुवून घ्यायचे, म्हणजे स्वच्छ होतात आणि चाळण्याचे छिद्र बंद होत नाही. जरी समजा तुमच्याकडनं राहिलं आणि चाळणीमध्ये ते छिद्र बंद झाले तर तारेची चाळणी असेल तर ती तुम्ही गॅसवरती थोडीशी जाळून त्यातलं ते त्याच्यात जो गव्हाचा कण बसलेला असतो तो निघून जातो आणि आपली चाळणी स्वच्छ होते. थोडासा तेलाचा हात लावला होता आणि लगेच चाळणी धुतल्यामुळं ती आपली लगेच स्वच्छ झालेली आहे. मिक्सरमध्ये फिरवल्यामुळं हे वरती असा फेस फेस येतो, तो हलक्या हाताने थोडासा काढून घ्यायचा आहे. ज्या चाळण्या मी अशा गाळून भांड्यावर ठेवल्या होत्या त्यामध्ये पण थोडं थोडं चीक तो फेकून न देता असं पातेल्यातच घ्यायचा आणि हा फेस जो मी काढलाय तो पण एका भांड्यात असा काढून घ्यायचा आहे. आता उद्या त्यात चीक निघत असेल तर ठीक आहे, नाहीतर मग आपण तो फेकून देऊ शकतो. हा तयार केलेला चीक मी आता परत ह्या छोट्या गाळणीने चाळून घेत आहे. याची जाळी माझी थोडी लहान आहे.
चाळणीला थोडासा तेलाचा हात लावल्यामुळं चीक पटपट गाळला जात आहे. ह्या चाळणीमध्ये पण गव्हाचं वरचं सालपट राहिलंय, म्हणजे आपलं जितकं सालपट निघत राहील तेवढं चीक पांढरा होत जातो. फेस काढलेल्या याच्यात ते आपण काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हा सगळा चीक आपण गाळून घ्यायचा आहे. आता आपण जो मिक्सरमधून चीक काढून ज्या पातेल्यात गाळून घेतो त्यामध्ये खाली काय होतं, चीक घट्ट बसलेला असतो, मग तो थोडंसं पाणी टाकून पातळ करून घ्यायचा, म्हणजे आपल्याला गाळायला सोपं जातं. ज्या भांड्यात गहू भिजवले होते त्या भांड्यात स्वच्छ करून घेतले. माझ्याकडे एक ब्लाऊज पीस आहे साडीचा, तो पातळ आहे एकदम आणि तो ओला करून घेतलाय मी स्वच्छ. आणि तुमच्याकडे जर सुती कपडा असेल तर तुम्ही सुती कपडाही घेऊ शकता. आणि या पद्धतीने तो आपल्याला असं पातेल्याला बांधून घ्यायचा आहे. आता या पद्धतीने आपण गाळून घेतलं म्हणजे बराचसा गव्हाचा कोंडा वरती राहतो आणि चीक जास्त पांढरा शुभ्र व्हायला मदत होते. Gavhacha Cheek गाळताना हे ओलं का करून घ्यायचं तर आपला Gavhacha Cheek पटपट खाली पडेल. बॅटर आपण तयार केले ते व्यवस्थित असं हलवून घ्यायचे, कारण लगेच घट्ट चीक खाली जाऊन बसतो. सावकाश आपल्याला हा चीक ओतत राहायचा आहे, म्हणजे तो खाली हळूहळू व्यवस्थित पडतो. आपल्याला मध्ये मध्ये असं चमच्याने हलवून घ्यायचं आहे. हे एवढं वरचं गव्हाचं कोटिंग आपलं निघालेलं आहे. कपडा हातात गुंडाळून आपण असा हाताने दाबलं, गव्हाचे फोलपट लगेच पटकन बाजूला होतात. कपड्याने गाळून घेतलेला हा चीक मी आता यामध्ये भरपूर पाणी टाकणार आहे. आता दोन भांड्यात काढून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला चीक खाली बसायला चान्स राहतो. काम झाल्यानंतर कपडा लगेच पाण्यात भिजवायचा आहे आणि थोड्या वेळाने व्यवस्थित त्याला धुवून सुकायला घालायचं आहे. आता ह्या दोन्ही पातेल्यावर झाकण ठेवू आणि आपल्याला हे रात्रीपर्यंत असं स्थिर ठेवायचं आहे. काल सकाळी हा आपण चीक तयार केला व रात्री आपल्याला पाणी बदलायचं होतं, पण काही अडचणी असतो मला हे पाणी बदलायला झालं नाही. जरी तुमचं झालं नाही तरी तुम्ही हे काल सकाळी जरी चीक काढून ठेवला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी जरी पाहिला तर तुम्ही पाहू शकताय पाणी सगळं वरती आलेलं आहे आणि चीक खाली बसलेला आहे. तर असं ठेवलं तरी तुमचं काही एक दिवसात गव्हाचा चीक खराब होत नाही. हे पाणी आपल्याला जास्त हलवायचं नाहीये, म्हणून मी इथे लगेच असं एक भांडं घेऊन यामध्ये वरचं पाणी काढून घेणार आहे. कोणती घाई गडबड करायची नाहीये, मग चीक हलला गेला की तो पाण्यात यायला लागतो. शेवटी जे पाणी बाजूला काढलेलं होतं त्यामध्ये थोडं कोंडा वगैरे असं होता, त्याच्यामध्ये मी पाणी घालून हे पण ठेवलं होतं. यामध्ये पण चीक आहे. खाली बसलेला चीक चमच्याने मोकळं करून घेऊया आणि आता हे चीक आपला एकत्र करून घेऊया. आता हे हिसळून आपण पाणी टाकून घेऊया. हा सगळा पातेल्यातला चीक मोकळा करून आपण परत एका ह्या मोठ्या पातेल्यात चीक घ्यायचा आहे. हे खाली मी पाणी घेतले, यामध्ये पण थोडं पाणी घालते. अशा पद्धतीने चीक सगळा व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे आणि आता परत चीक खाली बसण्यासाठी स्थिर होण्यासाठी हे पातेलं एका जागी ठेवून द्यायचं आहे.
सकाळी 9 वाजता आपण हे पाणी बदललेलं होतं. आता संध्याकाळचे 9 वाजलेले आहेत. आता हे पाणी परत आपण एकदा बदलून घेऊ. थोडंसं पाणी खाली ठेवायचं आहे, नाहीतर तो चीक पाण्यामध्ये गळू शकतो. नंतर हा घट्ट झालेला चीक असा बोटाने ढिल्ला करून घ्यायचा आहे. आता हा घट्ट चीक तुम्ही ताटात घालून उन्हात वाळवून याची पावडर बनवू शकता किंवा तुम्ही कुरडया बनवू शकता किंवा तुम्ही खाण्यासाठी चीक बनवू शकता. गव्हाच्या चिकाची पावडर, कुरडया आणि पापड्या याची रेसिपी मी दिलेली आहे, ते अवश्य तुम्ही पहा. दुसऱ्या पातेल्यात जो गव्हाच्या भुस्याचा चीक मी काढला होता त्याचं पण आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे, पण हा त्या चिकामध्ये मिक्स करायचा नाही. या चिकामध्ये भरपूर पाणी घालून हाताने हा सगळा व्यवस्थित मोकळा करून घ्यायचा आहे आणि रात्रभर आपल्याला चीक स्थिर होण्याला ठेवायचा आहे. सकाळ झालेली आहे आणि आपण आता हे वरचं वरचं पाणी आल्हाद काढून घेऊया. आता ह्या पुढचा पुढचा चीक मी एक वेगळ्या भांड्यात काढतेय आणि खाली राहिलेला चीक मी मोकळा करून घेते. चीक तयार झाल्यानंतर हे बॅटर आपल्याला असं एवढं घट्ट हवं, याच्यापेक्षा जास्त पातळ पण नको आणि फार घट्ट पण नको आहे. यामध्ये मी पाणी टाकलेलं नाहीये. आता आपल्याला जेवढं कुरड्या करायच्या आहेत तेवढं आपण एका पातेल्यात चीक घेऊया. पातेल्याला थोडं कमी घेतलंय. समजा तुम्हाला चीक 2-4 दिवस वापरायचा असेल तर हा चीक तुम्ही डब्यामध्ये पाणी घालून किंवा एखाद्या भांड्यात पाणी घालून झाकून 7-8 दिवस ठेवू शकता व तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही खाण्यासाठी हा चीक किंवा कुरड्या करण्यासाठी वापरू शकता. कुरड्या किंवा चीक करताना वरचं पाणी परत काढून घ्यायचं आणि मी आता दाखवते त्याप्रमाणे करायचं. कुरड्या करायला जाड बुडाचं पातेलं घ्यायचं, म्हणजे चीक शिजवताना तो खाली लागत नाही. थोडंसं भांडं मोठं घ्यायचं आहे. ज्या पातेल्याने आपण चीक घेतला होता तेवढंच पाणी आपल्याला घ्यायचं आहे. शेजारील गॅसवर आपण थोडं पाणी गरम करून ठेवायचं. काय होतं केव्हा केव्हा कमी जास्त पाणी लागू शकतं. आता हे पाणी आपण उकळायला ठेवूया. आपला चीक थोडाच आहे म्हणून मी अर्धा चमचा मीठ घेते. तुम्ही चवीनुसार कमी जास्त मीठ घेऊ शकता. फार खारट कुरड्या आपल्याला करायच्या नाहीयेत. हे पहा, अगदी थोडीशी मी तुरटी घेतली आहे. आता बऱ्याच जणांना तुरटी घातलेली आवडत नाहीये. तुम्हाला नको असेल तर नका घेऊ, पण तुरटीने काहीही फरक पडत नाही. तुमच्या हाताने जर चुकून जास्त तुरटी पडली तरच कुरडया लाल होतात, नाहीतर होत नाही. मी आज किती वर्षापासून थोडी तुरटी टाकून कुरडया करतात, त्यामुळे त्या कुरडया पांढऱ्या शुभ्र आणि जास्त फुलतात. हरभऱ्याच्या डाळी एवढी मी ती तुरटी घेतलेली आहे. पोळ्या करायचं लाटणं मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता तुम्ही लाटण्याने हा चीक हटू शकता किंवा चमच्याने हटू शकता किंवा तुमच्याकडे जर चाटू असेल तर तुम्ही चाटूनी सुद्धा हा हटू शकता. आता आपण पाण्याला चांगली उकळी येऊ देऊ. पाण्याला उकळी आलेली आहे. चीक टाकताना हा चीक असा व्यवस्थित हलवून घ्यायचा, कारण घट्ट चीक लगेच खाली जाऊन बसतो. या उकळलेल्या पाण्यात एका हाताने चीक सोडायचा आणि लाटण्याने आपल्याला हे हलवत राहायचं, म्हणजे आपला चीकला गाठी पडत नाही. आता मी गॅस बारीक केलेला आहे.
आता एक कपडा हात भाजू नये म्हणून एक कपडा घ्यायचा व हे पटपट व्यवस्थित सगळा चीक एकजीव करून घ्यायचा. हे पहा, चीक आपला लगेच घट्ट पडलेला आहे आणि आपल्याला हा 10 मिनिटं चीक शिजवून घ्यायचा आहे. तर आता आपण जे गरम पाणी केले ते मी थोडं थोडं करून जसं लागेल तसंच घेणार आहे. थोडं पाणी घेऊन हा चीक आता व्यवस्थित हटून घेऊया. चिकाला गरज लागेल तसं थोडं थोडंच पाणी घ्यायचं आहे, जास्त पाणी एकदम टाकायचं नाहीये, नाहीतर आपल्या चीक पातळ झाला तर कुरड्या चांगल्या होत नाहीये. आणि हटून हटून घ्यायचं असं सारखं खालपासून, म्हणजे चीक चांगला शिजला जातो. मी थोडंसं पाणी त्यामध्ये 2 चमचे घेतलेलं आहे. गरजेनुसारच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. धान्याला कमी जास्त पाणी लागू शकतं. हे थोडं मेहनतीचंच काम असतं, मग थोडं शांत चित्तानेच हे काम आपल्याला करायचं आहे. आपल्याला हा मंद गॅसवर शिजूपर्यंत असा हटून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी मी अजून घेत आहे. मी आता थोडं थोडं पाणी करून जवळजवळ अर्धी वाटी पाणी वरती घेतलेलं आहे. आता सुरुवातीचा चीक जर थोडा घट्ट असेल घेताना तर मग थोडं पाणी लागू शकतं, पण चीक घेताना पातळ फार घ्यायचा नाहीये. आता आपण हा चमच्याने चीक हलवत राहायचा आहे. गॅस मोठा करायचाच नाही आपल्याला. आता चीक हटून मी साधारण 6-7 मिनटं झालेली आहे. आता आपला चीक खाली लागू शकतो तो मग आता हे चिकाचं पातेलं खाली काढून घ्यायचं. गॅसवर एक तवा ठेवायचा, गॅस मोठा करायचा, तवा गरम होऊन द्यायचा आहे आणि त्यावर हे पातेलं ठेवायचं आणि थोड्या वाफेवर हा चीक राहिलेला शिजून घ्यायचा आहे. फारच घट्ट पडतंय असं वाटत असेल तरच पाणी घालायचंय. खूप घट्ट झाला तर कुरडया करताना ते रेटवत नाही. मग तवा चांगला तापला की गॅस आपल्याला बारीक करायचा आहे. झाकण ठेवल्यामुळे चिकाला चांगली आपल्या वाफ येते. 2-3 मिनिटाला आपल्याला हे सतत चेक करत राहायचं आहे. चीक आपल्याला असा मऊ करत राहायचा आहे. आता आपला चीक एक 8-9 मिनिट मी शिजवलेला आहे. तुमच्याकडे जास्त प्रमाणात चीक असेल तो जवळजवळ तो 15-20 मिनिट शिजायला लागतो. तर आपल्याला चीक कसा शिजलाय का नाही कसं पाहायचं, पाण्यात थोडासा ओला हात घालायचा आणि असा हात लावून पाहायचा. हे पहा, हाताला कुठे चीक चिकटत नाही, म्हणजे आपला चीक तयार झालेला आहे. आणि थोडासा खाऊन पाहायचा, कसं थोडासा बोटावर घेतला की याची गोळी होते का पाहायची. हे पहा, अशी याची गोळी होते, म्हणजे हा चीक आपला तयार झालेला आहे. आपण आता याच्या कुरड्या करणार आहोत. तोपर्यंत हे आपल्याला उघडं ठेवायचं नाही, चीक आपल्याला गरमच राहू द्यायचा आहे. याच्यावर झाकण ठेवायचं आहे. माझा गॅस चालूच आहे, तवा गरम आहे. कुरड्या बनवण्यासाठी आणि खाण्यासाठी आपला Gavhacha Cheek तयार झालेला आहे. चला आपण कुरड्या बनवू. सोऱ्याने कुरड्या बनवणार, त्या सोऱ्याला आतून थोडासा तेलाचा हात लावायचा. खूप तेल वापरायचं नाहीये, कारण काय होतं काही दिवसांनी त्या कुरड्यांचा फार वास यायला लागतो. ही प्लेट मी घेतलेली आहे, हिला पण आतून तेल लावून घ्यायचंय.
आता गॅस मी बंद करते. जवळजवळ 10-12 मिनिट आपला चीक चांगला शिजलेला आहे. हाताला चटका न बसून देता व्यवस्थितपणे हा चीक आपल्याला सोऱ्यामध्ये भरायचा आहे. घाई करायची नाही, घाबरायचं नाही, काही नाही. बऱ्याच जणांना कुरड्याचा चीक पण खायला आवडतो. तुम्ही नुसतं खाण्यासाठी जरी हा चीक बनवला तरी फार सोपा आहे बनवायला. दाबून भरायचा, मध्ये कुठे हवा नाही राहिली पाहिजे, नाहीतर मग कुरडई करताना त्रास होतो. थोडीशी जागा सुरुवातीची खाली ठेवायची आहे. सोऱ्या गरम असतो, एक कपडा घ्यायचा आणि मग हे असं व्यवस्थित सोऱ्याचं वरचं झाकण लावून घ्यायचंय. आता तुमच्याकडे जो सोऱ्या असेल त्या सोऱ्याने तुम्ही या कुरड्या करू शकतात, पण असा सोऱ्या असेल तर थोडा चीक जरी थंड झाला तरी त्याच्या कुरड्या आपण करू शकतो. झाकण एकदम पॅक बसवून घ्यायचे. तुम्ही या कुरड्या एखाद्या प्लॅस्टिकच्या पेपरवर, वरती तुमचं जिथे ऊन असेल तिथे टेरेसवर घालू शकता. पण मी आता तुम्हाला इथे खालीच कुरड्या कशा करायच्या ते घालून दाखवणार आहे. माझ्याकडे प्लायवूड लावलेला हा पाट आहे. आता मी यावर प्लॅस्टिक नाही टाकणार, याला थोडंसं तेलाचा अगदी लाईटली हात लावून घेणार आहे, म्हणजे कुरड्या उलटायला आपल्याला त्रास नाही होणार. तुम्ही एखाद्या स्टीलच्या ताटामध्ये सुद्धा या कुरड्या थोडासा तेलाचा हात लावून जरी उन्हात वाळायला ठेवल्या आणि एक 2-3 तासाने त्या उलट्या करायच्या, म्हणजे उलट्या करता येतात, चिकटत नाही. आता हे असं पकडायचं सोऱ्या आणि असं गोल गोल फिरवत आपल्याला फार पसरून पण टाकायची नाही आणि फार जवळ पण टाकायची नाही. 2 ते 3 वेळात आपली कुरडई पूर्ण झाली पाहिजे. आणि कुरडईमध्ये घ्यायची, म्हणजे त्या तळताना बाहेर अशा हे पसरत नाहीत. साधारण 2 ते 2.5 वेढे घ्यायचेत आपल्याला. अशा हाताने तोडल्या तरी नंतर चालतात त्या. समजा तुम्हाला करताना वाटतंय चीक घट्ट झाला तर अगदी थोडंसं गरम पाणी करून वाटलं तरच टाकायचंय, नाहीतर एकदा शिजल्यावर टाकायची गरज पण पडत नाहीये. गरम पाणी टाकून थोडा चीक मिक्स करायचं, चिकात मिक्स करायचं आणि तव्यावरच आपल्याला हे पातेलं ठेवायचं, जेणेकरून आपलं हे चीक गरम राहील. कुरडया करताना हात चिकट होतात म्हणून एका वाटीमध्ये म्हणजे आपल्याला हात त्यामध्ये स्वच्छ करता येतात. बाई, थोडीशी मी पसरून टाकते, म्हणजे अशा पसरून टाकल्या तरी याला तेल कमी लागतं. मग आपल्या मस्तपैकी पांढऱ्या शुभ्र कुरडया तयार झालेल्या आहेत. प्लेट चांगली परत घट्ट बसून घ्यायची. काय होतं, प्लेट थोडी वर ओढली जाते आणि मग मध्ये हवा राहिली तर ते कुरडई नीट करता येत नाही. दुपारचे 12 वाजलेले आहेत. मी टेरेसवर या कुरडया घेऊन आलेले आहे. आपल्या आता 2 तास साधारण कुरडया घालून ठेवलेल्या खालीच होत्या, मी आत्ता वर आणल्यात. आता तुमचे जर जास्त प्रमाणात कुरडया असेल तर त्यावर झाकण ठेवून आणि एक पाण्याचं भांडं बरोबर घेऊन येऊन त्यात तुम्ही सकाळी 8-8:30लाच जर कुरडया घातल्या तर दुपारी 12 वाजेपर्यंत बऱ्यापैकी त्या अशा सुकतात. हे पहा, असा हात लावला तरी आता अशा हाताला चिकटत नाहीये का तुम्ही अशी आल्हाद कुरडई अशी उचलू शकता. हे पहा, साधारण आता 2 तासात माझ्या घरातच चांगल्यापैकी वाळलेली आहे. तर आपण पूर्वी काय व्हायचं, कॉटवर किंवा बाजेवरती कुरड्या टाकल्या जायच्या, म्हणजे 2-2.5 फूट ती बाज उंच असल्यामुळं त्याच्यामध्ये धूळ जाण्याचा काही हेच नव्हतं आणि पक्ष्यांचा पूर्वी एवढा त्रास नसायचा. पण आता टेरेसवर कबुतरं वगैरे असतात तर पक्षी येऊन तोंड घालतात किंवा हवेने त्याच्यामध्ये धूळ जाते. आता अंतर जमिनीपासून कमी आहे, तर या कुरड्यांवर मी ब्लाऊज पीस घालणार आहे. आता तुमचं जर जास्त कुरड्या असेल तर तुम्ही एक छान पातळ साडी अशी घालून त्यावर साईडला ओझं ठेवून 3-4 तास उन्हात चांगल्या वाळवून द्यायच्या आणि मग येऊन या अशा उलट्या करायच्या. म्हणजे काय होतं, पाट्याला किंवा पेपरला चिकटत नाही आणि ह्या अशा सहज उलट्या करता येतात. आणि मग अशा ह्या परत व्यवस्थित झाकून ठेवायचं आणि दिवसभर ह्या कुरड्या चांगल्या व्यवस्थित वाळवून घ्यायच्या. तुम्ही ताटामध्ये पण या कुरड्या घालून वरती वाळायला ठेवू शकता. आता हे तुटल्या पण नाही पाहिजे, व्यवस्थित हलक्या हाताने या कुरड्या उलट्या करून घ्यायच्यात. आता मला परत यायला वर वेळ नाहीये आणि या निघतात व्यवस्थित. हे पहा, अशा पद्धतीने या उलट्या करणार आहे. माझ्या 12 कुरड्या आता तयार झालेल्या आहेत आणि अजून चीक शिल्लक आहे. मग साधारण अर्धा किलोमध्ये 20-22 कुरड्या होतात. चारी बाजूने असं ओझं ठेवायचं म्हणजे कपडा उडून जात नाही. आणि संध्याकाळी साधारण 5-5:30ला या कुरड्या येऊन आपण खाली घेऊन जायच्या घरात. या कुरड्या मी पाटावरून दुसऱ्या दिवशी काढून या ताटामध्ये वाळायला घातल्यात. वरून मी ब्लाऊज पीस म्हणून झाकण लावलं होतं, म्हणजे त्यामध्ये धूळ कचरा गेलेला नाही. 2-3 दिवस मी या चांगल्या कडक उन्हात वाळवून घेतलेल्या आहेत. तेलाला चांगला ताव आला की नाही हे अगोदर चेक करायचंय. तेलाला चांगला ताव आलेला आहे असं तेल ढवळून घ्यायचं आणि मग आपल्याला यामध्ये कुरडई टाकायची, म्हणजे सगळीकडनं तेलाचा ताव व्यवस्थित बसतो. गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा. हे पहा किती छानपैकी आपली कुरडई फुलून राहिली आहे. अशी मध्ये कच्ची राहू नये म्हणून थोडीशी दाबून घ्यायची. खूप ताव आला तर गॅस कमी करायचा, कारण मग त्या खूप तावामध्ये कुरड्या तुमच्या लाल पण होऊ शकतात. अतिशय खुसखुशीत, त्याच्यामध्ये एक जो आंबूसपणा आहे त्याची पण चव लागते आणि मीठ पण अगदी पद्धतशीर झालेलं आहे. अशी गव्हाची खुसखुशीत कुरडई आपली पारंपरिक पद्धतीने तयार झालेली आहे. यामध्ये जर तुम्ही जास्त प्रमाणात कुरडया करणार असाल तर 1-2 जणांची मदत तुम्हाला नक्कीच लागेल आणि जर तुम्ही एकट्याच करणार असाल तर थोडीशी अगदी कुरडई बनवायची आहे तर ती व्यवस्थित करता येते. चला तर भेटूया मग परत एक छानशा रेसिपीसह प्रतिभा फिरोदिया किचनमध्ये.